नमस्कार, कुठला आहे वासरू?
नमस्कार. लवटच आहे.
लवळचा आहे.
हा, त्याचं एक ऐंशी.
काय सांगताय याचं? एक ऐंशी. का बरं एवढी किंमत?
हे जातीला बेच आहे.
ए बेच आहे. आणि आता गाब
आम्रपाल नाही.
गाब आम्रपालनं गेलेला आहे बघा. दूध काय सांगताय?
त्याचं अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस लिटर दूध आहे बघा. आता वेत पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा.
दाताला चौसा आहे.
च- चार दात.
एक नंबर. हे बघा शिरा बिरा कशा दिसतात त्या. क्वचितच बाजारामध्ये ब्रीडचं वासरू येते, त्यातलं हे एक लांबी हाईट त्याची बघा, ठेपा बघा. अजून कुठले आहेत?
हे एक आहे चार दात.
चार दात वासरू आहे बघा हे सुद्धा. हे एच एफचं आहे. ह्याचं काय सांगतात?
त्याचं एकवीस.
एकवीस.
हा,
म्हणजे जात बघून किमती पण आहेत बघा. हे किती चालू?
हे बावीस लिटर चालू.
बावीस लिटर. किमती व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होतील. नंबर सांगा की.
शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ छत्तीस पंचावन्न.
हां, मोडनिंब बाजारातलं टॉपचं देखणं कालवड आहे बघा. काय सांगतात आपण बघूया. नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार. गणेश माने कुरबो.
गणेश माने कुर्डू यांचा आहे बघा. दाताला आदत आहे.
आदत आहे, सहा महिन्यात.
किती महिन्याचा आहे? सहा महिन्याचं वासरू आहे बघा. काय सांगता किंमत?
याचं पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. अं, कमी जास्त होईल.
कमी जास्त व्यवहार आले.
अं, नंबर सांगा की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पाच डबल झिरो अठ्ठावन्न.
हां हां डबल झिरो अठ्ठावन्न. धन्यवाद. मोडनिंब बाजारातलं हे दुसरं टॉपचं कालवड आहे बघा. नमस्कार दादा, काय नाव? युवराज मोहित. चाळीस हजार सांगताय. दाताला आदत. किती महिन्याचं आहे? नऊ दहा महिन्याचं आहे. कमी जास्त होईल काय? नंबर सांगा की.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी छप्पन तेवीस त्रेसष्ट.
हां हां तेवीस त्रेसष्ट. आणि दुसरं तुमचंच आहे.
हा ही बापू.
काय सांगताय याचं? पंचवीस हजार. तर कितीपर्यंत सुटतील कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला वासरू आवडला असेल तर नक्की कॉल करा. हां नमस्कार दादा, काय नाव? मंगेश राजपूत. किती आणलेत आज वासरं? पंधरा आणलेत. काय सांगताय जोड्याचं? पंचावन्न हजार अं, किंमत सांगताय. बांडी बुंडी वासरा आहे ते. आणि अं, माझावर दोन चार महिन्यामध्ये माझावर येण्यासारखी आहे ती. पण व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. नंबर सांगा की.
सत्त्याण्णव तीस सदुसष्ट त्र्याऐंशी त्र्याण्णव.
हां हां त्र्याऐंशी त्र्याण्णव. पंचावन्न हजार किंमत सांगितली. कशी वाटते किंमत कमेंटमध्ये सांगा. कितीला जातील ते पण सांगा. आणि बाकीची त्यांच्याच दावणीतली वासरं आहे ती बघा. पूर्ण दावण त्यांची पंधरा वासरं आहेत आज, एकाच मापातले आहेत. तेवीस हजार फक्त. आदत कालवड आहे, सहा सात महिन्याचं.
बाजारातली शेतकऱ्याची गाय बघा, दुसऱ्या वेत आहे, एक पंचावन्न किंमत सांगते ते. किती चालेल आणि काय किंमत होईल कमेंटमध्ये सांगा. खाली खोंड आहे, पण गाईचा आकार, सडाचा अंतर, शिरा एकदम जोरात आहेत बघा. टॉपचं वासरू आहे. मोडनिंब बाजारातला पहिला गुलाल गाईचा, चार दात वासरू आहे. बघा कसं आहे. मोडनिंब बाजारातला हे तीन गुलाल पडलेत एकसारख्या कालवड आहेत, तर ह्यांच्या दावणीतून गेल्यात. नमस्कार मालक, काय नाव?
नमस्ते. योगेश सुरोश.
एक वर्ष सुरवशी. किती होते आज कालवड?
सहा आहेत.
सहा होते, त्यातली तीन गेल्यात, चार गेल्यात.
चार.
कसे गेलेत?
हा, तिच्या पटेल.
तीसच्या पटीमध्ये गेलेत. एकदम टॉप क्लास बघा, ब्रीडची वासर असल्यासारखे वासर आहे ते, आणि एकदम व्यवस्थित रेंजमध्ये दिलेत. अजून तुमच्याकडे घ्यायची म्हणलं तर भेटतील.
भेटतील.
नंबर सांगा की.
शहाण्णव नव्याण्णव ऐंशी एक्क्याऐंशी झिरो चार.
हां, आणि बाजाराव्यतिरिक्त तुमचं गोटा कुठे आहे?
गारडीत.
बार्डीमध्ये. धन्यवाद. हे तीन लाखाला गेलेत ना? बत्तीस हजाराला गेले बघा.
हेच बोला.
माझावर येण्यासारखं फळकाव कालवड, मोडनिंब गाय बाजार आदत. नमस्कार दादा, नाव आणि पत्ता सांगा की.
माझं नाव ओमकार बाळकृष्ण पाटील, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
हा, कोल्हापूरवरून आला सांगोल्यात. आज सकाळ सकाळी ही खरेदी केली आहे तुम्ही, कशी केली आहे?
खरेदी केली सकाळ सकाळ
हां, भारी वाटलं. कितीला घेतलंय?
एक एकावन्न.
एक एक्कावन्न. दाताला चार दात.
चार.
हाईट बघू शकता मित्र, त्यांच्या खांद्याला हाईट लागते वासराची, ठेप्याला हे एकदम जोरात मनासारखं भेटलंय. बरं, एक नंबर. अजून किती घेणार आहोत?
अजूनही बघू, अजून दोन बघायचे.
दोन गाया घ्यायच्या चालल्यात. सांगोलामध्ये सकाळ सकाळ तुमच्या मनासारखं भेटलंय, गुलाल टाकला तुम्ही. पहिली खरेदी.
होय, पाहिजे.
धन्यवाद. बर, लावा.
मग केवढा हलवून माझ्या अंगावर टाकलं.
तसेच हो, बस की बस की.
नमस्ते.
काय नाव आपलं?
संभाजी मोटराम चिखलकर, पांढरेवाडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
गाव? बर बर. किती आणलेत आज गाय?
त्या दोन आणले होत्या.
दोन आणल्या होत्या. ही तुमचीच आहे?
ही माझ्याकडेच आहे.
कशी आहे दुधाला?
ही दुधाला सकाळी दहा देते बघा, संध्याकाळी अं, नऊ
बर, अठरा एकोणीस लिटर देते.
अठरा एक.
दाताला
दाताला आता जुळली असेल.
जुळले.
हा.
काय सांगता किंमत?
तिची ऐंशी हजार रुपये किंमत सांगतो.
ऐंशी हजार फक्त, कमी जास्त होईल अजून.
हा, कमी जास्त देऊ की, आलं गिरायक आलं देऊ कमी जास्त.
नंबर सांगा की.
नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न ऐंशी.
हां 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 ऐंशी. अजून दुसरी कोणती?
आता ह्या एक आहे.
ही आहे.
म्हणजे कुठे गेले तुमचे एखादा?
कशी आहे दाताला?
नुसतं दर काढल्या त्यांनी फोन.
कशी आहे दाताला?
सहा दात आहे.
सहा दात आहे. काय दूध चालेल?
नऊ लिटर.
नऊ लिटर. काय सांगता किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार फक्त. नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस सहा हजार पाच.
हा. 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 सहा हजार पाच.
नमस्कार बाळा, कुठल्या गावचा आहे? अकलूज. किती वेळ तुझी?
दुसऱ्या.
दुसऱ्या तुझी. पहिल्या रोला किती पिळे?
हे पंधरा सोळा पंधरा सोळा पिळे.
पंधरा सोळा पंधरा सोळा. दाताला कसे?
चार दात आहे.
कुठल्या गावचा आहे? अकलूज. किती आहे तुझी?
दुसऱ्या.
दुसऱ्या तुझी. दाताला कसे?
चार दात.
चार दात. किती पिळले पहिल्या रोला?
ही बारा तेरा बारा तेरा पिळे.
किती झाला व्यवहार?
तिथे एक चाळीसला सांगत होते, एक पंचवीसला दिली. ही कोल्हापूरला दिली.
मोबाईल नंबर सांग.
सत्तर अडतीस एकशे तीस दोनशे सत्याहत्तर.
पहिल्या रोला किती पिळे?
बारा तेरा बारा तेरा पिळे.
किती पिळले ह्या व्याताला आता?
ह्या व्याताला बारा चौदा लिटर काढले.
अं, किती झाला व्यवहार इथं?
एक चाळीस सांगत होते, एक पंचवीसला दिली.
कुठे विकले?
कोल्हापूरला.
कोल्हापूरला. मोबाईल नंबर सांगे.
सत्तर अडतीस एकशे तीस दोनशे सत्याहत्तर.
कुठल्या गावाला आहे? जर्सी आहे काय? प्युअर जर्सी आहे. किती वेळात आहे? पहिल्यावर चार दात. किती दिवस टाइम आहे? दहा बारा दिवस. किती सांगता येईल? एक लाख. मोबाईल नंबर सांगा.